Hi everyone, welcome back my YouTube channel. So आता लवकरच पोळा पण जवळ येत आहे आणि त्याचासुद्धा ब्लॉग येणार आहे. इथं पहा, आमची छोटंसं हे मांजरीचं पिल्लू दूध पिण्यासाठी कसं दोन पायावर उभा राहत होतं आणि एवढं क्यूट आहे ना. आणि ज्या ह्यांना जर दूध नाही ना दिलं तर हे सारखं परेशानच करत राहतात, सारखं मागं पुढं मागं पुढं फिरतच राहतात. आणि आई मला म्हणत होती, पटकन ह्यांचा व्हिडिओ असा असा काढून घे. मला हो, लगेच काढते. सो तुम्ही पाहू शकता, या दोघांना पण एवढी दुधाची आशा आहे आणि ह्यांना आम्ही कोणत्याच बाबतीमध्ये खाण्यापिण्याची कमी करत नाही. एवढे भारी आहेत ना. आणि मांजरी कोणाकोणाकडे आहेत कमेंट करून नक्की कळवा. सो इथं मस्त ह्यांना दूध पिण्यासाठी दिलं आणि आलं होतं आमच्या इथं एवढं मोठं फुलपाखरू, ते पण लाईटीच्या उजेडामध्ये एवढं मोठं भारी फुलपाखरू होतं, जे मी फर्स्ट टाईम बघितलेलं आहे. आणि अंधार पण भरपूर होत असतो, त्याच्यामुळे मी इथं शेळ्यांच्या घरामध्ये हा बल्ब लावून दिला, कारण आता आमच्या शेळीची डिलेवरी पण जवळ येत आहे आणि तिच्यासाठी तर बल्ब लागणारच, तुम्ही पाहू शकता. आणि असं होतं की रात्रीच्याला हे जे शेळ्या म्हणा, कुत्रे, मांजरी या सर्वांचे डोळे बॅटरीसारखे चमकत असतात, कारण त्यांना रात्रीचं एकदम स्पष्ट दिसतं. जसं आपल्याला रात्रीचं थोडंसं बघायला त्रास होतो ना, तसं ह्यांना एकदम स्पष्ट दिसत असतं, कारण ह्यांच्या डोळ्यांमध्ये बॅटरीसारखाच उजेड असतो. सो इथं पाहू शकतात, माझा भाऊ आणि पप्पा आले होते, त्याच्यामुळं कुकी त्यांची वाट बघत बघत बसला आणि लगेच भैयाकडे पळत गेला.
आणि आता हीच गाभण शेळी, आता ही जे 1-2 दिवसावर डिलेवरी आहेच, त्याचासुद्धा व्हिडिओ मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहा इथं शेळ्या अशा बघत होत्या माझ्याकडे आणि मग त्यांनासुद्धा थोडंसं व्हिडिओमध्ये घेतलं. आणि इथं मी ना एक छोटंसं बटाटा लावलं होतं आणि त्याचं मस्त छान छोटंसं झाड तयार झालं आणि सोबत लावली ती अद्रक, पण अद्रक जळून गेल्यासारखी झालेली आहे. आणि आमच्या दारामध्ये आले होते दोन सुंदर असे पारवे, जे खूप क्यूट आहेत. आणि खरंच सांगते, पक्षी दारामध्ये आलेले खूप खूप छान असतं. पण जास्त आमच्या दारामध्ये ह्याच्यामुळे येत नाही, कारण आमच्या इथं मांजरी आहेत. झालं असं, आमच्या शेजाऱ्यांच्या इथं नवनाथाची पोथी असल्यामुळे आई तिथं प्रसाद खाण्यासाठी गेली आणि मला लागली होती भूक. मग विचार केला काय बनवावं खायला, खूप भूक लागली होती आणि रोज रोज तेच खाऊन खूप कंटाळा पण आला होता. बाहेर मस्त छान असं वारं चालू होतं जे तुम्हाला दिसत आहे. आणि लिंबाला एवढे लिंब लागलेले आहेत, त्याच्या लिंब आम्ही कुणीच विकत नाहीत, कारण ते लिंब घरीच असतात. आणि आमचा कुकी पहा मला सोडून कधीच कुठं जात नाही, मी जिकडं जाईल तिकडं हा सोबतच असतो. त्याच्यामुळे कुकीनं माझं सगळ्यात जास्त फेवरेट आहे आणि कुकीला कुठं सोडण्याचं मनसुद्धा करत नाही, एवढा भारी कुकी आहे. मग त्याच्यानंतर विचार केला काय खावं, मग मी बटाटे इथं घेतले दोन कच्चे आणि ह्या बटाट्यांचे साल वगैरे काढले, कारण मी ह्याला खिसून घेणार होते. आणि ह्याला छान असं खिसून घेतलं, ह्याच्यातलं पाणी वगैरे सगळं काढलं. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कांदा आणि तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकतात, पण माझ्याकडे जास्त कोथिंबीर वगैरे नव्हती, तर थोडं थोडंच होतं, कोथिंबीर नव्हतीच. तर मी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कांदा हे मस्त छान बारीक कट करून टाकलेलं आहे. आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, खरंच खूप छान लागतं. ह्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ पण ॲड करू शकतो, सोबत बेसन पीठ. आणि मी तर तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ हे अंदाजाने घेतलेलं आहे, स्वादानुसार मीठ घेतलं, तिखट टाकलं. आणि इथं शेगडी अगोदरच मी शेगडीवरती अगोदरच मी तवा वगैरे ठेवला होता आणि इथं तवा छान असा तापलेला आहे. तेल टाकायचं आणि त्याच्यानंतर जे आपण तयार केलं होतं बटाट्याचं ते असं लावून द्यायचं. खरंच एकदा तुम्ही नक्की खाऊन पहा. आपण ह्याच्यासोबत सॉससुद्धा खाऊ शकतो, टोमॅटो सॉस, आणि अजूनच छान लागतं. ह्याला छान लाल असं क्रिस्पी भाजून द्यायचं, तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचं, सॉरी. हे बघा मस्त आपल्या इथे छान फ्राय झालेलं आहे. टेस्ट केल्यानंतर ना छान तर लागत होतं, पण एवढीच कमी होती, त्याच्यासोबत सॉस नव्हता आणि खरंच भारी झालं होतं हे. आणि झालं असं पोळ्याला 2-3 दिवस बाकी असले की आमच्या घरी ह्या आजी येतात, आमच्या म्हणजे काय सर्वांच्याच घरी जातात त्या. आणि हे बैल पोळ्या दिवशी हे असलं आणून देतात, ह्याला काहीतरीच म्हणतात, हे एक हे बैलांसाठीच असतं. आणि मग त्यांना आईने त्या आजींना दिली होती. मग इथं भगुण्यामध्ये बाजरी कारण ह्या जे आमच्या इथं दरवर्षी येत असतात आमोश्या वगैरे मागायला, अजून बरंच काही काही. आणि त्याच्यानंतर आईने त्यांना भाजीपुरते हे मुगं पण दिले होते घरचे. आणि खरंच दानधर्म केलेला काही वाईट नसतं, खरंच खूप चांगलं असतं. आणि तर पहा त्यांनी आम्हाला मग ते दिलं बैलांसाठी लावायला, कारण ज्यावेळेस पोळ्याला 2-3 दिवस बाकी असली की बैलांना कोणी कामसुद्धा सांगत नाही, कारण 2-3 दिवस हे बैलांचेच असतात. आणि तर पहा विहिरीला पाणी पण छानच लागलेलं आहे. पाणी जितकं उपसतो विहिरीचं पाणी अजून तेवढं वाढते, कारण आमच्या ह्याच्या विहिरीमध्ये 6-7 बोरं घेतले होते, त्याच्या 6 बोरं फेल झाले आणि एकच बोर आमच्यासाठी भाग्य चांगला ठरला. आणि इथं आम्हाला गवत घ्यायचं होतं, मला चला सरकीमध्ये थोडीशी फेरी मारता येईल. झालं असं इकडल्या साईडला ना खूप ओललं होतं आणि अलीकडं आम्हाला वाटलं काहीच ओललं नसेल, पण आतमध्ये ना एवढं ओललं होतं, नीट चालायला सुद्धा जागा नव्हती. आणि एवढे छान दिसत आहे आता सरकीला छान फुलं लागलेत. आता दिवाळीला कापूससुद्धा येईल काढायला, एवढं भारी वाटत आहे. पावसाळ्यामध्ये आपण खूप सारे पीक घेऊ शकतो, जसं बाजरी, मूग, मटकी, कापूस, खूप सारे पिकं घेऊ शकतो, पण आपल्या मर्जीनुसार घ्यावं लागतात. सो त्याच्यानंतर मस्त छान सरकीत फेरी मारली. बघा आमचा कुकी वरती जाऊन बसला लगेच. आणि काय होईल आमच्या इकडे ना एवढे डुकरं येतात आणि डुकरांमुळं ना जास्त शेतातसुद्धा फिरू वाटत नाही, कारण डुकरांचं खूप अवघड असतं. ते मागं नाही ना पुढं नाही बघत, डायरेक्टच येऊन धडकत असतात. इथं पहा खूप आभाळ पण आलं होतं. आई पुढं आणि मी आईच्या मागे मागे चलत होते, कारण आम्हाला शेळ्यांसाठी गवत घ्यायचं होतं. आणि तुम्ही पाहत असाल हे जे तुम्हाला वेल दिसत आहे हे फांदीच्या पानांचा आहे. हे जे सुद्धा मुटके केल्यानंतर खरंच खूप छान लागतात बेसन पिठामध्ये हे जे मुटके बनावं लागतात. आणि आमच्या विहिरीच्या मागचं तुम्ही खड्डं पाहू शकता, चांगलं भरलेलं आहे. आणि आता इकडंच आम्ही राहायला येणार आहोत, ते पण दिवाळी झाल्यानंतर. त्याचासुद्धा ब्लॉग तुमच्यासोबत येणारच आहे. आणि झालं असं मोटर चालू केली आणि बघा मोटरीने चांगलं पाणी मारलं होतं इथं पाचचं, कारण आम्हाला पाणी आम्हाला उपसायचं आहे विहिरीचं. जर ते नाही उपशिलं तर मग खूप काही होऊ शकतं. आणि हे जे तुम्हाला फुलं दिसत आहे ते कशाचे आहेत कमेंट करून नक्की कळवा, कारण विहिरीचं पाणी ह्याच्यामुळे उपसायचं आहे. जर पाणी वाढतच चाललं तर ते एखाद्या वेळेस जे आम्ही कडे केलेले आहेत सिमेंटाचे त्यालासुद्धा नुकसान ठरू शकतं. आणि अगोदर इथं पहा मोटर चालू केली पण इथं असा पाईप निघाला होता आणि मग वापस मोटर बंद केली आणि पाईप जोडला. झाला असं आमच्या विहिरीचं पाणी आमच्या शेजाऱ्यांच्या वावरामध्ये गेलं, तिथंच आम्ही पाणी बंद करायला आलो होतो मी आणि मम्मी. इथं आईला माझ्या दूर काहीच कामं नव्हते, तिथं आल्यानंतर ती सगळं शिकली. बघा मी पण पाणी वगैरे बंद केलं आणि सगळे माझे कपडे भिजून गेले. आणि आम्हाला घरी यायला 6:30 वाजले. मग पटकन घरी गेलो, कारण स्वयंपाकसुद्धा करायचा होता. आणि माझ्या आईने ना कधीच तिच्या घरी असताना असं शेतातले कामं केलेले नाहीत, पण जसं तिचं लग्न झालं ना तिच्यावरती हे सगळा लोड पडला, सगळं तिलाच कामं बघावे लागतात. खरंच तिची गोष्ट खूप वेगळी आहे, तिने खरंच खूप काही केलेलं आहे आमच्यासाठी.
हे पहा, मस्त छान असं दिसत होतं संध्याकाळचे 6:30ला, कारण आमच्या विहिरीचं पाणी लोकांच्या वावरात चाललं होतं, तेच आम्ही बंद करायला गेलो होतो. घरी गेल्यानंतर मी कपडे बदलले आणि कपडे बदलल्यानंतर इथं मी स्वयंपाक वगैरे केला. त्याच्यात भात बनवला, बटाट्याची भाजी, चपाती. आणि तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पोळ्याचासुद्धा ब्लॉग येणार आहे. इथं मस्त मी बाहेर अंथरून टाकलं आणि इथं मी बाहेरच झोपणार होते, कारण माझे पप्पांना आणि भैयाला यायला उशीर होतो आणि घरामध्ये झोपायला जागा राहत नाही. तर इथं पहा, कुकीला येऊन झोपायचं होतं बाजेवरती, पण तिथं मी लगेच हातरून टाकलं आणि आता तिथं मीच झोपणार आहे. सो आता ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. हे बघा, मस्त माझं इथं झोपायचा टाईम झाला. बाजीवर झोपण्याची मज्जा थोडी वेगळीच असते. मस्त बाजीवरती छान झोप येते. व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Bye, take care.